राम राम शेतकरी मित्रो, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रो, शेतकरी उठला तेव्हापासून स्वप्नातच राहतो. शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी फक्त स्वप्न पाहावं लागतात. स्वप्न कधी प पूर्णपणे पूर्ण होत नाहीत. <clears throat> शेतकरी <clears throat> बाजारात जातो माल विकण्यासाठी, त्याला एवढा भाव मिळावा तेवढा भाव मिळावा म्हणून फक्त स्वप्न पाहतो. पण स्वप्न अक्षरशः भविष्यात त्याचे पूर्ण होत नाहीत. त्याला पाहिजे तसा भाव मिळत नाही. मालात काहीतरी कमी जास्त काढल्या जाते आणि मालाला तेवढा भाव लागेल तेवढा मिळत नाही. ठीक आहे, मालाचं एक ठीक आहे, कमी जास्त होते, ते व्यापाऱ्याकडे आहे सगळं. <clears throat> व्यापारी ठरवतात, त्याच्या हिशोबानं ते भाव ठरवतात आणि ते त्यानुसारच घेतात. त्याचे स्वप्न बरोबर पूर्ण होतात व्यापाऱ्याचे, पण शेतकऱ्याचे कधीच पूर्ण होत नाहीत. हे सत्य गोष्ट आहे. मार्केटमध्ये जातो, दुकानातून एखादी वस्तू खरेदी करतो, <clears throat> त्याला लागते ते बियाणं, बी बियाणं कोणी <clears throat> कोणी काही टाकते, कोणी क- कापूस टाकते, कोणी उडीद टाकते, तूर, मूग, डाळी, काय ते पदार्थ शेतकरी पूर्ण माल टाकतात. फळबाग लावतात कोणी, <clears throat> पण डोळ्यातनी स्वप्न घेऊनच सगळं काही करतात. बिना स्वप्नाचं शेतकरी करतच नाही. आता मार्क उदाहरणार्थ मार्केटमधून जर एखादी वस्तू आणली, बॅग आणली किंवा सोयाबीनची बॅग म्हणा किंवा तिळाची किंवा कायची तरी आणली, <clears throat> ते उगवेपर्यंत त्याच्या डोळ्यामध्ये नाही का स्वप्नच राहते. हे उगवते की नाही, घेते वेळेस तर घेते, पण उगवते की नाही. कित्येक शेतकऱ्याचे स्वप्न हे धुळीस गे मिळाले. कारण कित्येक वेळा सोयाबीनच्या बॅगा निघल्या नाही, तिळाच्या निघल्या नाही, अशा बऱ्याचशा बॅगा निघत नाहीत. म्हणून शेतकऱ्याचे स्वप्न मनातच राहून जातात. स्वप्न कधी पूर्ण होत नाहीत. शेतकरी फक्त स्वप्न पाहत राहतो. शेतकऱ्याचं स्वप्न राहतेच की बा आपण माल उगमशक्ती झाली पाहिजे. उगवल्यानंतर शेतकरी सतत स्वप्न पाहण्याचं कारण म्हणजे उगवल्यानंतर त्याचं त्याला मोठं करणे, रोजचं काहीतरी त्याच्या मनामध्ये येतच राहते की बा हे याला असं करावं तर हे झाड झपाट्यानं वाढेल, त्याला फांद्या फुटतीला, <clears throat> त्याला फांद्या फुटतीला, त्याचं हे होईल, त्याचं पालनपोषण करते तर त्याला हर बार फवारण्या मारणं, हे करणं, हे रोग येते काय, ते रोग येते का, रोज स्वप्न. उद्याचं काय करावं ते स्वप्न. प्रत्येक गोष्टीत शेतकऱ्याचं स्वप्न, उद्या काय करावं, उद्या कशा पद्धतीने त्याचं नियोजन करावं, काय करावं, त्यानं काय रोग जाईल. मग त्याच्या भरोश्यावर काही नसते. <clears throat> त्या नुसतं फक्त स्वप्न पाहते. मार्केटमध्ये जाईल, दुकानदारापाशी जाईल, फवारणीचं औषध आणल, <clears throat> ते फवारणीचं औषध योग्य जर दिलं तर ठीक, नाहीतर त्याचं काय स्वप्न पूर्ण होतच नाही. ते स्वप्न स्वप्नच राहून जाते, बा माझ्या मालावरचा रोग खुलला नाही. स्वप्नच आहे ना शेवटी. प्रत्येक शेतकरी स्वप्नच पाहत राहतो.
आणि हे स्वप्न कायमस्वरूपी त्यापर्यंत. माल पेरणीपासून तर त्याला लहानाचं मोठं करणं तीन चार महिने, <clears throat> चार महिने हे कंटिन्यू स्वप्न. चार महिन्यानंतर माल निघाला की घरी जावंच तर त्याच्या मागं काळजीच. मग बॅगला जर त्याला जर सोयाबीनचा ॲव्हरेज जर त्यानं दहा क्विंटल जर पकडला आणि त्याला बाद ते स्वप्नच पकड पाहते की बा माझ्या सोयाबीनच्या बॅगला दहा क्विंटल तरी मिनिमम ॲव्हरेज यावं, पण येते की दोन तीन चार पाच. कधी त्याच्या त्याची मन मनस्थिती जाग्यावर ठेवूनसुद्धा स्वप्नच पाहत राहते, पण स्वप्न पूर्ण होते का नाही. शेतकऱ्याही स्वप्नच पाहत राहणे आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आता बऱ्याच जणांच्या शेतकऱ्याच्या नजरात स्वप्न होते, मुलीचे लग्न व्हावं, मुलाचं शिक्षण व्हावं, <clears throat> मी येतं काहीतरी करतो, तेथं काहीतरी करतो, कोणी घरच बांधते, पण स्वप्न स्वप्नच राहून जातात, पूर्ण कधीच होत नाहीत. म्हणून म्हणतो शेतकऱ्याचं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही, फक्त शेतकरी स्वप्न पाहतो. <clears throat> व्यापाऱ्याचे स्वप्न पूर्ण होतात, कंपनीवाल्याचे स्वप्न पूर्ण होतात, नोकरीवाल्याचे स्वप्न पूर्ण होतात, कारण त्या त्याला तेवढं ठरलेलं राहते, माफक त्याच्याकडं नसते, त्याचं ठरलेलं राहते तेवढं त्याला मिळते. <clears throat> Payment झालं तेवढं मिळते. कंपनीवाल्यानं माल बनवायचा, किती घ्यायचा आणि किती करायचं, त्याच्यावर किती विकायचं, हे सुद्धा <clears throat> ते स्वप्न त्याचं राहते, पण ते पूर्ण होते. पण शेतकऱ्याचं स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. म्हणून म्हणतो शेतकरी हा सतत स्वप्नात जगत असतो. त्याच्या इच्छा पूर्ण होण्यास असं मुबलक कधी पिकत नाही, कधी काळी एखाद्या वेळेस पिकते, पण नेहमी नेहमी पिकत नाही. ते स्वप्न पाहतच राहणार, <clears throat> स्वप्न कधी पूर्ण होणार नाहीत. म्हणून म्हणतो शेतकरी हा स्वप्नात जगतो. <clears throat> शेतकरी मित्र, थोडीशी तब्येत खराब आहे, दोन तीन दिवस झाले रात्री पाणी द्यायलो, थंडी भरपूर आहे, नाकातोंडात <clears throat> ते धुई गेल्यामुळं <coughs> खोकल्याचं प्रमाण आहे, तरी पण तुमच्यापाशी बसलो बोलायलो. भरपूर खोकला, सर्दी, <coughs> अंगात ताप मुर मुरली, कारण सतत जागरण असल्यामुळं खूप परेशानी व्हायली शेतामध्ये लिमिटच्या बाहेर. <clears throat> तब्येत बरोबर नाही, तरी पण मी व्हिडिओ बनवत आहे. माझं काही चुकलं असेल, येडेवाकडे शब्द झाले असेल तर शेतकरी मित्रो <clears throat> मला माफ करा आणि सबस्क्राईब क माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन <clears throat> video तुमच्यासाठी पुढील घेऊन येत राहा घेऊन येत राहणार आहे. आणि खरंच शेतकऱ्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत की नाही, तुम्ही शेतकरी मित्रो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे स्वप्न पूर्ण होतात का नाही होतात हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ठीक आहे मित्रो.